Audio Jungle.
आधी पाणी आणा ताती बॉक्सनी आणले.
डिंपल आतुनी.
हा.
ठीक आहे, खोल. काय दिलं बघू डिंपल आतुनी.
हे काय?
क्या है? वाव.
हे काय?
खोल ना आतलं. हे क्या है, क्या है करतो, खोलशील तर कळाल ना.
हा हा, हेच आहे.
खोल, काय ते? ओके, गेम आहे दादू, मस्त गेम आहे कुठला तरी. ओहो, खोल खोल.
कोणती गेम आहे मम्मी? मला नाही माहिती आहे कोणती गेम आहे.
बघ ना कुठले गेम आहे.
हे काय?
ओपन करते, ते उघडतं. आ हा, नंबर्स आहेत ते. ते खोल, ते खोल, हे खोल ना.
हे बी खोलू?
हा, हे ओपन कर.
कसं ओपन करू गेम?
क्रॉसवर्ड नेम हे करायचे आहेत. तर हे त्याच्या डिंपल आतून Gift दिलेले आहे त्याला.
हे मम्मी.
गेमचं आहे हे, बघा, बघू शकता तुम्ही इकडे.
हे त्याला काय करायचं?
त्याच्या डिंपल आतून Gift दिलेले आहे. गेम्स आहेत, नेम्स I think काहीतरी जॉईन करायचे इथे, असं काहीतरी.
पप्पा, ही पण आतून
छान Gift आहे.
चाल आणला.
याच्यावरती करायचं आहे ते.
सेल आणला.
चपाती.
कधी सेल आणला मम्मी? सेल नाही आणला.
छान आहे gift, thank you so much.
ऊ खबर आहे.
त्यानंतर दादाने दिलेलं आहे हे गेम, हे गेम्स दिलेले आहेत त्याला. लय येड आहे. 5000 गेम आहे त्याच्यामध्ये, 5000 गेम.
आता
आता अभ्यास काय करायचा नाही, ते गेम्स हे करत बसायचं. हे दिलेलं आहे साहिल आणि प्रणाली ताईने. ड्रॉइंग बुक दिलेली आहे. ॲक्च्युली त्याला खरंच ड्रॉइंगचं येड आहे, कलर करत बसतो तू, प्रत्येक बुकमध्ये कलर हे करत बसतो.
हो.
हे कलर त्याला एवढे आणले असतील, अक्षरशः सम्राटने सगळे खराब केले. <coughs> परत दिले. Thank you Sahil आणि प्रणाली ताई. आणि हे कपडे दिलेले आहेत माझ्या दिरांनी, सचिननी. सो thank you Sachin, याच्यासाठी पण छान कपडे दिलेले आहेत.
आणि चॉकलेट पण आणले.
बघू शकता तुम्ही, जीन्स घेतलेली आहे,
पप्पा बटा पप्पा
जीन्स आणि शर्ट
बटा पण आहे. माझा का पण आहे.
बाबा कोणते?
छान आहे सगळे गिफ्ट छान आहेत. Thank you so much सगळ्यांना. आणि बर्थडे सेलिब्रेशन आपण अशा प्रकारे केलं, काय नाही साधंच आपण जातो तसं, पण एवढंच की सगळी Family सोबत असली तर थोडं बरं वाटतं. आणि मला करमत नाही, माझीच Family सगळी सोबत पाहिजे, कुठेही असो सगळे सोबत असले की आपल्याला पण थोडंसं कसं उत्साह येतो करायला कुठली पण गोष्ट.
हे बघ माझं बटन.
सो बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. हां, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती ते की म्हणजे हे ब्लाऊज मी तुम्हाला ते थ्री पफच्या बाईचं कटिंग दाखवलेलं ना, ते हे ब्लाऊज आहे.
माझं खेळणे हे मजा.
तुम्ही बघू शकता अशी डिझाईन शिवलेली आहे त्याला मागे आणि पुढून असं शिवलेलं आहे. खूप छान आहे, मला खूप आवडलं हे ब्लाऊज, सगळ्यांना आवडलं. मी शिवून आले, शिवून घातलं तर.
पप्पा
तर कसं वाटलं मी शिवलेलं ब्लाऊज ते पण मला कमेंटमध्ये.
कॅप हे बघ कॅरम खातोय.
आ
कॅरम कॅरम
काय शोधतो काय पण? कसला कॅरम?
हे कॅरम
कसला कॅरम?
हे बघ हे कॅरम
आ
हे मोठं कॅरम
मोठं कॅरम कोणाचा? कोणी दिलेला? कोणी दिलेला?
गिंबल आतून.
डिंपल आतुनी?
हा
खेळता येतो का तो डिंपल आतुनी दिलेला कॅरम?
कॅरम गेला.
आ अरे रे रे रे,
हे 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 बघ हे
उचल उचल.
असं कॅरम.
काय खेळायचं दाखव मला, कसं खेळायचं तुला येतं का बघू दे मला. तू
हे बघ हे गेम खेळायचे.
काय काय लावून दाखव बोलतोय तू दादाला?
मग लाव ना मग.
गेम ला
हे काय लावून दाखव बोलतोय?
हे लावून ना
आहे का त्याला डोकं आहे तेवढं?
आणि लावून दाखवलं तर
मी लावून थांब मी लावून मी लावून.
दाखव लावून काय आहे ते मला दाखव. काय करायचं सगळ्यात आधी मला ते सांग फक्त.
क्रॉसवर्ड हम्म?
काय करायचं त्याच्यात सगळ्यात आधी?
मी पहिल्यांदा बघतोय गेम, मग मला समजत नाही पहिले काय ते. क्रॉसवर्ड लिहिलंय फक्त.
का कधी खेळलेच नाही ना, फक्त उंडकायचं, ball bot खेळायची, बॉल बॅट खेळायची बस,
Tail 2 and 4 player.
है ना.
हे बघ आता
दाखव इकडं, फर्स्ट प्लेअर कोणता आहे?
हे आणि गेम आणलेले ते आता तो लावून दाखवून
दाखव इकडे.
थांब थांब
सकाळपासून घेऊन बसलाय तो ते गेम्स, ते सगळा पसारा काढून बसलाय हा, बघितलं?
अरे तुला नाही दाखव, 2 मिनिटं बघू दे.
मला येतो येतो बरोबर सगळे.
खेळ मग.
रिमोट कधी रिमोट
हे तर दुसरंच चालवलं काहीतरी.
ए ॲडव्हर्टाइजमेंट येते सारखं, बॅक करावं लागतं. तर
अरे मग कट कर ना, टीव्ही नको चालू करू, सेटअप बॉक्स बंद कर, सॉरी हे वायफाय बंद कर.
वायफाय बंद केलं सगळं बंद होईल ना मग. सकाळपासून घेऊन बसला ना, ह्यो पसारा काढून बसलाय बघ, काय कळत नाही त्याला कसं काय की हे खेळायचंय ते.
उसं
अरे दे ना, मी लावून देतो, दे तुला.
येतो.
इकडे दे.
मध्ये येतो.
आता शिकून घ्या ना त्याच्याकडून कसं खेळायचं.
मध्ये येतो.
जाऊ दे, नको सांग.
ए.
हा, कोणी दिले?
चल मामा.
खोल मग. बघ कसं ड्रॉइंग येते ते.
असं दिवाळीला भेटतात.
बेंटेनचं बेंटेन.
हा.
हे कशावर आहे? HDMI 2 का 1?
mental.
तू निघाला वाटतं ते.
कलर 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 असतो.
खोल ना पूर्ण. वाव, आत्तूने पण घेतलंय ते. साहिल मामाने एकट्याने नाही घेतलंय. प्रणाली आत्तूने पण घेतलेलं आहे.
हे कलर कसं खायचे?
ते कलर तिथं लिहिलेले, तो तो कलर तिकडे मारायचा असतो.
आणि दुसरा बघू दे.
दुसरा पण बघून घे. ते 2-3 बुक आहेत बघ.
ही बुक आहे.
मग
ही बुक कसं आणतं होता?
3 ड्रॉइंग तुला लय आवडते ना ड्रॉइंग करायला.
डोरेमॉन आहे, डोरेमॉन.
वाव, डोरेमॉन.
मम्मी, मला डोरेमॉनचा कलर माहिती आहे.
शिजुका आहे, नोबिता पण आहे,
आई पापा ने
टीचर आहे,
टीचर.
पप्पा आहेत, डोरेमी आहे.
डोरेमॉन आहे बी, डोरेमॉन आहे. इकडे काही करता डोरेमॉन.
हा, सगळं ड्रॉइंग करायचं ते नंतर दाखव.
सगळे. आणि दुसरा काय आहे?
दुसरं पण बघ काय.
फुगी साखर आहे.
फुगी सारखं आहे.
हा फुगी तू.
डॉल आहे, डॉल.
तो साखर तू. तो एक कलर करतो तू.
तू पण करू शकतो लगे, तू कर कलर.
नाही मम्मी, तू कर कलर. हे तुझ्या पोगीच
शहाणपणा करतो
ए टीव्ही
आहे.
तुझ्या पोगीचे.
पकड रे थोडी.
हे काय पोगीच आहे.
छान आहे ना, आवडलं का? सम्राटने कोलगेट दिलेलं आहे मला आज. चक्क अंथरूणवर बसून सम्राटने दिलेलं आहे आज. आवरा लवकर, क्लासचा टाइम होतोय.
नाही चाललं.
जल्दी जल्दी आवरो. नहीं आवरो? क्यों नहीं आवरो?
नाही आवाज आहे.
हा.
माकडं आले आमच्याकडे बघा, इथनं उड्या मारतायत. बाहेर गेले की अंगावर येतील डायरेक्ट. गेलं वाटतं, आला आला. ते बघा इकडे बघा, आळस बघा, बघा तुम्ही आळसच बघा. आता क्लासला जाऊन आलाय, मला सकाळ सकाळ ब्रश देतो. क्लासला जाऊन आलाय आणि आळस करतो इकडे, आहे ना रे? चटाचटा चालूच आहे ते, जिभेची चटचट आहे ना, ती लहानपणापासून करतो तो, त्याला ती सवय पडली ती चटचट चटचट करायची, है ना?
8 वाजता तर आलो.
तर काम वगैरे होत आले, डाळ भात टाकलाय. दादूचे पप्पा गेले गावाला नाशिकला,
मस्त मस्त खायले दाबा, मस्त खायले दाबा, मस्त खायले, मस्त खायले दाबा.
डाळ भात लावलाय. हां, डाळ भात अगर तू नहीं खाया बेटा, तेरा आगे का जो बचा हुआ दात है ना, हे बघ शी किती पिवळे झाले बघ, दात घासत नाही व्यवस्थित.
हाँ हाँ.
तर लय लय सम्राटला लय आळस आहे दात घासायचं, एवढा आळस आहे ना सम्राटला. सम्राटसारखा आळशी कोणी नसतं. बघा मला कसा ओढतोय, सम्राटसारखा आळशी कोणीच नसत. Gift दिले एवढ्या सगळ्यांनी, हे बघा, नाही हे नाटके बघा त्याचे. Gift दिले आहेत सगळ्यांनी, शायनिंग मारायला लागलंय लय. Thank you सगळ्यांनी म्हणजे Gift दिल्याबद्दल. खूप छान गिफ्ट्स होते, मला पण आवडले. <clears throat> काल बड्डेमध्ये ओरडून ओरडून जरा घसा पण बसलाय माझा. नको ना रे दादू, नको ना रे दादू, हे लय दादू दादू करावं लागतं. कोणी बोलेल का याने आंघोळ केलेली? नाही. बघा कसे दात घासतो हा, दात घासत नाही, नाही घासती तू, दात नाही घासती तू, घासती नाही तर मग मार खाती.
तू नाही खाती, नाही खाती.
शाळा चालू होणार आहे आता 2-3 दिवसानंतर. शपथ पडला असता, बघितला? हे बघा, मला पकडलं त्यांनी, मला पकडलं आणि असं मला असं ओढलं आणि असं मी पुढे आले लगेच. दातावर जेवढे 2 उरलेले ते पण दात गेले असते. दादूला बोर होतंय है ना दादू? बोर होतंय ना? का बोर का होतंय? बोर का होतंय का? पण कंटाळा आलाय त्याला. त्याचा मित्र पण नाही घरी, त्याचा मित्र पण बाहेर गेलाय ना, त्याच्यामुळे कंटाळा आला.
बाबाला
गावाला गेला? तुला जायचं का गावाला?
मी तर माझ्या बाबाला गेलाय.
जायचं गावाला?
तो ये ना तू.
मला बोलतो तू पण चल सोबत, शाळा चालू होणार आहे आणि याला गावाला जायचं. बोलतो तू पण चल सोबत. घाणेरडा एक नंबर घाणेरडा.
तू
बघा आमच्याकडे आज दिवसभर कसा पाऊस चालू आहे बघा. पाणी गळतंय बघितलं, बारीक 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 चालूच आहे. बारिश, पाऊस थांबायचं नावच नाही घेते. आज खूप वैताग आलेला आहे, दिवसभर पाऊस चालू आहे दिवसभर. एवढा कंटाळा आलाय घरामध्ये बसून, इतका कंटाळा आलाय विचारायला नको. असो ब्लाऊज पण शिवायचं आहे, म्हणजे माझंच आहे. बघू आता कसं काय ते. कामं वगैरे आता कामं वगैरे झालेत माझी. तुम्हाला लँग्वेज कळत नसेल ना, मध्ये मध्ये मी बोबडी बोबडी नाही बोलत, पटपट बोलते ना त्याच्यामुळं. तर काय आपलं नेहमीचंच काम असतं. सम्राटचे पप्पा नाहीत घरी, गेलेले आहेत बाहेर, आता रात्री येतील 12:30-1 वाजता. तर म्हणून आज ते व्लॉगमध्ये नाही आहेत. सम्राटला पण थोडंसं तब्येत बरी नाही आहे, तर ते डोळ्याचं ते लागलेले ते जातच नाही आहे. जाईल तर आता डॉक्टरने दिलं आहे औषध वगैरे, बघू. चला तर मग भेटूयात आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याची खेळणी आणि त्याचे सरप्राईज बघून त्याला खूप आनंद झालेला आहे, म्हणजे ते जे सगळ्यांनी मिळून दिलेलं आहे ते खरंच परत एकदा thank you बोलते सगळ्यांना मी. असंच प्रेम करत राहा माझ्या मुलावर आणि माझ्या परिवारावरती आणि माझ्यावरती सुद्धा. सो भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता परत. तोपर्यंत बाय बाय.